श्रीराम समर्थ चार जून परमार्थात अभिमान आड येतो शास्त्रात दोन गोष्टी सांगितल्या आहेत इहलोक आणि परलोक कसे साधावे हे दोन्ही स्पष्ट केले आहे परंतु आपण प्रपंच तडीचा आणि परमार्थ सवळीचा मानतो या दोन्ही गोष्टीत जाणत्याची संगत लागते परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात जो मनुष्य आपल्याला कळत नाहीत हे कबूल करतो त्यालाच सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमानच या शरण जाण्याच्या आड येतो गंमत अशी की व्यवहारातसुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जातो इहलोक अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करीत नाही हे म्हणणे लबाडीचे आहे प्रपंचात आम्ही काही पाप करीत नाही मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला असे काही जण विचारतात प्रपंच ससोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार राम करता म्हटल्याशिवाय म्हणजेच अभिमान सोडल्याशिवाय परमार्थच नाही साधणार मी देही म्हणू लागलो यात अभिमान आला देहबुद्धीला कारण म्हणजे वासना वासना हे सर्वांचे मूळ आहे माझा जन्मच जर वासनेत आहे तर ती बाजूला काढल्यावर आम्ही जिवंत कसे राहू असे वाटते जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो येते ती जन्माला कारण होते हे सगळे ज्ञानाचे बोलणे झाले पण प्रचितीने हे सर्व जाणावे बायको पोरांचा त्रास होतो मन एकाग्र होत नाही म्हणून बुवा झाला मठ केला लोक येऊ लागले त्यांना जेवायला घालण्याकरिता भिक्षा आणू लागला पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे विसरला छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी करू लागला मग घरादारांनी के काय केले असा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट असा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट थोडक्यात म्हणजे परमार्थ समजून जो त्याचे आचरण करीत त्याला तो लवकर साधेल त्या माणसाला प्रपंच सोडून जायचे कारण सोडणार नाही जगातले आपले समाधान अगर असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्यावर अवलंबून आहे परमार्थात महत्व बाहेरचे ऐश्वर किती आहे याला नसून वृत्ती स्थिर होण्याला आहे आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय आहे आजचे वध परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।